नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका ब्लॉगर Sambhaji chavan. आज गोरलेगाव नगरीमध्ये अख्ख्या गावाला पाण्याने पूर्णपणे वेढा भर वेढा केलेला आहे. आमच्या गावाचा तालुक्याशी संपर्क पूर्णपणे तुटला, पण आज तीन ते चार दिवस झाले आम्हाला ना कोणता आमदार भेटायला आला ना कोणता खासदार भेटायला आला. मला एकच म्हणायचं आहे, जेव्हा ते मतं मागायला येतात तेव्हा त्यांना आमचं गाव कसं दिसते, आमचं घर कसं दिसते. अहो रस्ते दुरुस्तीचे तर जाऊ द्या, पण आज आम्हाला धरणात टाकायची वेळ आली. आम्हाला ते धरणात टाकण्याचा प्रयत्न करतात. पाच हजार कोटीचा प्रकल्प इसापूर धरणाचा काय आहे ते सहस्त्रकुंडाचा मला काय तेवढी अभ्यास नाही, पण ते पाच हजार कोटी जर म्हटले तर आपल्या पूर्ण गावाला देखील मोजता येणार नाहीत. मग त्या पाच हजार कोटीतली काहीतरी रक्कम घेऊन या आमदार खासदारांनी सह्या दिल्या म्हणा आणि आमचं गाव पूर्ण धरणात टाकलं. विचार करा, आज धरण न होता गावामध्ये इतकं पाणी आहे, धरण झाल्याच्या नंतर आपली काय परिस्थिती होणार आहे. मग आपल्या सर्वांना हे धरण थांबवायलाच पाहिजे मित्रांनो, थांबवायला पाहिजे म्हणजे थांबलंच पाहिजे. सर्वांनी जर प्रयत्न केला तरच हे काम होईल. प्रत्येक जण म्हणते की मी कशाला करू, मी कशाला करू, पण प्रत्येक जणाने जर या कामामध्ये सहभाग घेतला तर धरण काय, आपण कुठलाही प्रकल्प थांबवू शकतो. आणि आज सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झाले. आज खरंच एखादा जर व्यक्ती त्याला जर इतकी जरी माणुसकी असती ना तर आज आपल्या गावामध्ये भेटायला आला असता. प्रत्येक गावात जाऊन भेटले म्हणा, कोणाला माहिती भेटलं की नाही तिथे, पण आमच्या गावात मात्र कोणता आमदार नाही, कोणता खासदार नाही, कोणता बाबूराव नाही. मग मत मागायला त्याला आपलं गाव कसं दिसते तेव्हा कशावर तोंड करून येतात. या सगळ्या माणसांना विचार, आमच्या गावात कोणीतरी आलं का, आवाज रडायची पाळी आली, त्याला म्हणा आमची आमची चटणी भाकर आम्हाला सुखानं खाऊ देतो धरण. तुम्ही इकडं
पूर खायला.
पूर फायला आले?
हा.
बरं बरं, बोला आता तुम्हाला कसं वाटते पाण्यामध्ये?
आम आमची शाळा जाण्याची शक्यता नाही, ऑटो चालू होईना झाले, काही नाही.
बरं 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 तुम्हाला पाण्यात शाळेत जायला आवडते का?
नाही.
नाही, पाण्यात घरी राहता. मग आता पाणी थांबा वाटायला की नाही तुम्हाला?
थांबा वाटायला.
थांबा वाटायला?
हा.
थकलं नाही गड्या पाऊल थकलं नाही.